भातकुली तालुक्यातील साऊर येथं 18 ते 25 डिसेंबर दरम्यान आयोजित श्रीमद्भभागवत ज्ञानयज्ञ सप्ताह सध्या भक्तिमय वातावरणात सुरू आहे. या सप्ताह दरम्यान दररोज विविध धार्मिक, आध्यात्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असून परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत. ज्ञानयज्ञ सप्ताहातील प्रवचनात सुश्री स्नेहगंगाश्रीजी आळंदीकर यांनी कर्मयोगी संत गाडगे बाबांच्या मुलांना शिक्षण द्या हा अमूल्य संदेश प्रभावी शब्दात मांडला. मनुष्य जीवन जगत असताना केवळ सुसंस्कृत नव्हे तर सुशिक्षित असणं अत्यंत आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलंय. गाडगेबाबांच्या विचारांचा उल्लेख करताना त्या म्हणाल्या, भुकेलेल्यांना अन्न द्या, तहानलेल्यांना पाणी द्या, गरिबांचे लग्न लावून द्या, अनाथांना आसरा द्या, बायकोला कमी भावाचे लुगडे घ्या, पण मुलांच्या शिक्षणात कधीही तडजोड करू नका. विद्यार्थी जीवन कसे असावे आणि विद्यार्थ्यांनी आयुष्य कसं असावं हे भागवत कथेच्या माध्यमातून त्यांनी उलगडून सांगितलंय. आज समाजात पैसा नाही म्हणून शिक्षण सोडणारे अनेक मिळतील, मात्र पैसा नाही म्हणून दारू सोडणारा एकही सापडणार नाही, असं परखड प्रतिपादन सुश्री स्नेह गंगाश्रीजी यांनी उपस्थितांची मने हेलावून टाकली. शिक्षण हेच समाज परिवर्तनाचं खरं साधन असल्याचं त्यांनी ठामपणे नमूद केले. या ज्ञानयज्ञ सप्ताहामुळे साऊर परिसरात भक्ती, संस्कार आणि विचारांची ऊर्जा निर्माण झाली असून भाविकांकडून कार्यक्रमाचं विशेष कौतुक होत आहे.